नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आता जयू आणि राकेश हे दोघेही एकत्र असतात आणि जयू बरोबर राकेशच्या मनामध्ये नेमकं ईश्वरीबद्दल काय हे काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता या राकेशचं काम तर ऐतं उयतं सोपं होऊन गेलेलं असतं. राकेश म्हणतो, आपल्याला कोण देणार आहे नोकरीवाली मुलगी, आणि तिला तर तिच्यापेक्षा जास्त शिकलेला आणि तिच्यापेक्षा जास्त उच्च पदावरती नोकरी असलेला मुलगा हवाय. याच्यावरती जयू आता म्हणते की असं नसतं, जर तुमच्याकडे स्वतः नोकरी करणाऱ्या मुलीची संधी चालून आली तर तुम्ही स्वीकाराल का? याच्यावरती राकेश बोलतो, माझी काहीच हरकत नसणार आहे, पण मात्र हे शक्य नाहीये, एवढं चांगलं नशीब नाहीये माझं आत्या. आत्या मी निघतो, मला एका क्लायंटला भेटायला जायचंय, तुम्ही ते लोणच्याचं लक्षात ठेवा. मग आता त्याच्यानंतर राकेश तिकडनं निघून जाऊ लागतो. तर राकेश आता मागे वळत त्याचं काम सोपंच झालेलं असतं. तो विचार करू लागतो की राकेशजी बरोबर जमलंय तुम्हाला, आता मला अगदी समोरून येणार माझ्या इंदोरी जिलेबीचं स्थळ. जयूच्या डोक्यामध्ये तर वेगळंच काहीतरी सुरू असतं. मग जयू सुद्धा स्वतःशीच म्हणते की मुलगा चांगला आहे. त्याच्यानंतर इकडे राकेश बाहेर आल्यानंतर तो स्वतःशीच म्हणतो, माझं काम तर ऐतं उयतं सोपं झालं, आता माझ्या इंदोरी जिलेबीची आत्या बरोबर तिच्या आईवडिलांकडे माझ्या लग्नाचा विषय काढतील आणि तसंही इंदोरमध्ये मी तिच्या बापाला गुंडांपासून वाचवून त्याच्यावरती मी तर आधीच उपकार करून ठेवले आहेत, त्याच्यामुळे इथे सुद्धा काहीच अडचण येणार नाही. राकेश तिथेच समोर उभा असतो आणि तिकडनं शलाका आणि ईश्वरी या दोघी येत असतात. राकेश इकडे स्वतःशीच म्हणतो, ईश्वरी ईश्वरी तुला हे जे ऑफिशियली मिळवण्यामध्ये मजा आहे ना ती एकदम बढिया आहे. इकडे दुसरीकडे ईश्वरी आणि शलाका दोघीही आतमध्ये येतच असतात, पण मात्र राकेश गाडीवरती बसतो, तिकडनं निघून जायला लागतो आणि तेवढ्यात त्याला गाडीच्या काचेमधनं ईश्वरी आणि शलाका या दोघीही दिसतात. शलाकाला पाहता राकेश तर फुल घाबरून जातो. राकेशला काय करावं काहीच समजत नाही. तिथे बाजूला असलेलं उपरणं राकेश घेतो आणि ते आपल्या चेहऱ्यावरती गुंडाळून तिथेच बाजूला जाऊन लपतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे शलाका राकेशला पाहते, पण राकेश त्याच्या चेहऱ्यावरती उपरणं गुंडाळत असतो. पण मात्र शलाका आश्चर्याने पाहू लागते, कारण तिला ती अंगकाठी जरा ओळखीशी वाटते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि शलाका चालतच असतात, तेवढ्यात ईश्वरीचा पाय सटकतो, तिच्या पायाला ठेच लागते आणि ती ओरडते. शलाका आता ईश्वरीला पाहू लागते, तिला सावरते आणि राकेश एका गाडीच्या आडनं त्यांच्या दोघींची गंमत पाहत असतो. ईश्वरीचं लक्ष तेवढ्यात राकेशकडे जातं आणि राकेश लगेच बाजूला चेहरा करून घेतो. पण मात्र ईश्वरी तिकडे आश्चर्याने पाहत असते. ईश्वरी शलाकाला म्हणते, ताई त्या टेम्पोच्या मागून आपल्याला कुणी लपवून बघतंय का? एक मिनिट थांबा, मी बघून आले. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी टेम्पोच्या मागनं कोण लपून बघतंय हे पाहण्यासाठी तिकडे जाऊ लागते आणि राकेश सुद्धा तिथेच असतो. त्याच्यानंतर ईश्वरी आता तिथे येते, पण मात्र राकेशला समजलेलं असतं की ईश्वरी येते आणि तो मागच्या बाजूने आलेला असतो. ईश्वरी तिथे पाहते तर तिथे कोणीच नसतं. शलाका सुद्धा ईश्वरीकडे येते आणि तिला विचारते, काय गे ईश्वरी, कोण होतं इथे? ईश्वरी म्हणू लागते, मला इथून कोणीतरी लपून बघतंय असं वाटलं, पण मात्र इथे कोणीच नाहीये, बहुतेक मला भास झाला असेल. आणि त्याच्यानंतर ईश्वरी शलाकाला घेऊन तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर राकेश आता भयंकर चिडतो आणि लगेच त्याच्या गुंडांना फोन करून म्हणतो, तुम्ही माझ्याकडनं पैसे घेता आणि काही झोपा काढता की काय? तुम्ही गेटच्या समोरच्या दारानं बसलात आणि ती मागच्या दारानं निसटून निघून सुद्धा गेली. पूर्ण पैसे हवे असतील ना तर काम नीट झालं पाहिजे, कळलं ना? राकेश फोन ठेवतो आणि स्वतःशीच म्हणतो, ईश्वरी तुझी मदत करते म्हणजे तू माझ्यापर्यंत पोहोचशील अशा भ्रमामध्ये ना अजिबात राहू नकोस, लवकरच तुझे खूप म्हणजे खूप वाईट दिवस येणार आहेत. राकेश रागातच लगेच तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णवच्या घरी चैत्रगौरीच्या पूजेची मामांनी खूपच सुंदर तयारी करून घेतलेली असते. आजी आता ती तयारी पाहते आणि त्यांना सुद्धा खूप छान वाटतं. मामा म्हणतात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली चैत्रगौरीची पूजा सागसंगीतच पार पडणार आहे. पण मात्र आजी म्हणते पूजा तर नीट होईल रे, पण मात्र दरवर्षीप्रमाणे यावेळी अंजली नसणार आहे. मामा मात्र म्हणतात अगं ती चांगल्या कामासाठीच गेली ना केरळला, आपण त्याच्यामध्येच आनंद मानायचा. वल्लरी सुद्धा तिथेच बाजूला मोबाईल पाहत बसलेली असते. तर मग आजीचं लक्ष वल्लरीकडे जातं आणि आजी लगेच ओरडत म्हणतात की अरे वा एकदम छान. मामा लगेच वल्लरीला म्हणतात वल्लरी तो मोबाईल बघायचा सोडून उद्याच्या पूजेच्या तयारीकडे बघितलंस तर छान होईल नाही का. वल्लरी आता म्हणते नोकर आहेत ना त्याच्यासाठी, मी उद्याच्या पूजेसाठी माझा लुक फायनल करते, सो मला डिस्टर्ब करू नका. अरे बापरे ठीक आहे ठीक आहे करा तुझा लुक फायनल. तेवढ्यात तिकडनं अर्णव चाललेला असतो आणि आजी लगेच अर्णवला थांबवून घेते. आजी विचारते की चिंटू तू उद्याच्या चैत्रगौरीच्या पूजेसाठी असणार आहे ना? अर्णव सांगतो आजी दरवर्षी असतो ना, मग याही वर्षी असणार आहे, फक्त तुझ्यासाठी. अर्णवचं हे बोलणं आजीला खूप छान वाटतं आणि आजी लगेच माझं गुणी बाळ म्हणून अर्णवची दृष्ट काढते. त्याच्यानंतर अर्णव रूममध्ये निघून जातो. इकडे आजी मामाला सांगत असते मी काय म्हणतीये, तांदळाची ताटं आहे ना ती आजच तयार करून ठेवायला पाहिजे, म्हणजे उद्या पूजा सुरू होण्याच्या आत सगळ्या बायकांची नावं त्याच्यावरती लिहिता येतील. मामा आता म्हणतात बघूयातच उद्या नेमकं कोणाचं नाव निघतंय आणि कोणाला ओटी भरण्याचा मान मिळतोय. आजी मामाला म्हणते की जर का ईश्वरीचं नाव निघालं तर किती मजा येईल ना. आणि आजी आणि मामा दोघे विचारांनी सुद्धा खूप खुश असतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे वल्लरी लगेच याच्यावरती बोलू लागते, तुमची हीच इच्छा आहे ना, मग तांदळामध्ये नाव वगैरे लिहिण्याचे खेळ कशाला करायचे, देवीची ओटी भरण्याचा मान तुम्ही ईश्वरीलाच द्या. आणि तसंही अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाची पत्रिका जुळलीच नाही तर ती कशाला येईन परत आपल्या घरात. आजी इकडे म्हणू लागते वल्लरी तू मदत तर काही करत नाही, नुसती बसून मुक्ताफळ मात्र उधळत राहते. तर मग इकडे वल्लरी म्हणते बरं ठीक आहे आई मला कळलं, जाते मी माझ्या खोलीत. आणि वल्लरी लगेच रागात खोलीत निघून जाते. आजी लगेच इकडे म्हणते अरे अविनाश हिला कसं काही कळलं रे आपण पत्रिका जुळवतोय. मामा लगेच म्हणतात नेहमीप्रमाणे चोरून ऐकलं असेल. आजी आणि मामा दोघी आता उद्याची तयारीची तयारी करू लागतात, म्हणजे नेमकं काय काय करायचं कसं कसं करायचं हे सगळं ठरवत असतात. त्याच्यानंतर इकडे अर्णव शांतपणे बसलेला असताना त्याला ईश्वरी आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवत असतो. जेव्हा अर्णव ईश्वरीच्या जवळ आला होता तेव्हाचा प्रकार, त्याला ईश्वरीचं बोलणं सुद्धा आठवत असतं. तेवढा तेथे बाजूला आकाश बसलेला असतो.
आणि आकाशच्या हातामध्ये एक बॉल असतो. तर मग आता अर्नव असा विचार करतो हे आकाशला समजतं. त्याच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. तो अर्नवकडे बॉल फेकतो आणि मग म्हणतो की दादा कॅच. तर मग अर्नव लगेच शुद्धीवरती येतो आणि बॉल कॅच करतो. अर्नव विचारतो काय चाललंय हे? आकाश विचारतो तुझं काय चाललंय हे? किती ओव्हर थिंकिंग करतोस रे, विचार करून करून ना झोप उडाली आहे तुझी. अर्नव मात्र सांगतो की असं काहीच नाहीये. आकाश म्हणू लागतो आहे, आणि सांग ना कोणाचा विचार करतोयस रे? आकाश अर्नवला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्नव आता चिडतो. रागात लगेच आकाशनेच फेकलेला बॉल त्याच्यावरती फेकून मारतो आणि म्हणतो मला ना तुझा ओव्हरडोस होतोय, ऑफिसमध्ये सुद्धा तूच समोर, इथे सुद्धा तूच समोर, जा बरं बाहेर. आकाश याच्यावरती लगेच अर्नवला चिडवत म्हणतो ऑफिसमध्ये मी कुठे दिसतो, ऑफिसमध्ये तर वेगळंच कोणीतरी समोर दिसतं. आकाश परत अर्नवला चिडवत विचारू लागतो की सांग ना कोणाचा विचार करत होता? अर्नव आता शांतपणे इकडे आकाशकडे येतो आणि आकाशचे दोन्ही हात मागे पिरगळवतो. अर्नव ओरडत म्हणतो बऱ्याच दिवसापासून ना मी बॉक्सिंगची प्रॅक्टिस नाही केली, करू का सुरू? आकाश म्हणू लागतो नाही नाही नको नको. त्याला त्रास होऊ लागतो, त्याच्यामुळे तो अर्नवला सोडण्यासाठी रिक्वेस्ट करत असतो. आकाश सॉरी सॉरी म्हणत असतो. मग त्याच्यानंतर अर्नव म्हणतो की आत्ताच्या आत्ता निघा इकडनं, परत हे असं करशील का, चिडवशील का मला? आता आकाश नाही नाही म्हणतो. त्याच्यानंतर अर्नव आकाशला सोडून देतो. आकाश आता पुढे येतो आणि परत अर्नवला चिडवत म्हणतो दादा उद्याच्या पूजेसाठी ना ती येणार आहे ईश्वरी. आता आकाश अर्नवला परत चिडवायला लागलाय, त्याच्यामुळे अर्नव लगेच त्याला उशी फेकून मारतो आणि म्हणतो मला वाटतंय ना तुला बहुतेक आजीकडे रडतच जायचंय, मला ना तुझी बडबड अजिबात ऐकायची नाही, तू जा बरं इकडनं. तर मग आकाश म्हणतो अच्छा म्हणजे तुला माझी बडबड नाही ऐकायची, पण मात्र तिची बडबड तर ऐकायची आहे, आणि नको सांगू तुझ्या चेहऱ्यावरती सगळं साफसाफ दिसतंय. मग याच्यावरती अर्नव लगेच आकाशच्या मागे पळतो आणि आकाश लगेच आता पुढे निघून जातो. अर्नवला ईश्वरी आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की ईश्वरीला बोलतं करण्यासाठी अर्नवने काय स्ट्रिक्ट वापरली होती. त्याला आता आठवत असतं की ईश्वरी त्याला म्हणाली होती की तुम्हाला माझी बडबड नाही आवडत ना, मग का कोशिश करताय मी बोलावं म्हणून. याचा विचार करता अर्नवच्या चेहऱ्यावरती लगेच एक स्माईल येतं आणि नंतर स्वतःशीच विचार करू लागतो की मी नेमकं का हसतोय. त्याच्यानंतर ईश्वरी, शलाका, जयू, नम्रता ह्या चौघीच एकत्र बसलेल्या असतात. ईश्वरी आता म्हणते दरवेळी यावेळी ना राकेशजी घरी असतात, पण मात्र नेमका शलाकाजी भेटायला आल्या आणि ते घरीच नाहीये. जयू आता याच्यावरती बोलते की एखाद्या गोष्टीचा योग असावा लागतो राकेशजींसारख्या मोठ्या माणसाला भेटायचा. त्याच्यानंतर आता तेवढ्यात शलाकाला मंजूताईचा फोन येतो, कारण मंजू मंजूताईच्या घराच्या चाव्या चुकून शलाकाकडेच राहिलेल्या असतात. शलाका सांगते अगं ईश्वरी चुकून माझ्याकडे मंजूताईच्या घराच्या चाव्या राहिल्या, त्या माझी वाट बघतायत, मला निघावं लागेल. शलाकाला आता भीती वाटू लागते की एवढ्या रात्री एकटी आणि त्यात राजेश्वरची भीती. मग याच्यावरती ईश्वरी म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी आमच्या जवळकर काकांना ना तुम्हाला सोडायला सांगते. त्याच्यानंतर ईश्वरी आणि शलाका दोघी तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर जयू आणि नम्रता दोघीच असतात. जयू म्हणते तुला मला सांगायचंच राहिलं, आज जर राकेशजी नसते ना तर आपलं खूप मोठं नुकसान झालं असतं. तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरी सुद्धा येते. जयू सांगू लागते अगं मी त्या रिक्षावाल्याबरोबर साड्या पोचवायला दिल्या होत्या, तर तो त्या साड्या घेऊन गायब झाला. राकेशने त्याला शोधलं आणि वेळच्या वेळी जागच्या जागी साड्या पोचवल्या.
पण हे सगळं करताना त्या गुंडाबरोबर, त्या रिक्षावाल्याबरोबर त्यांची मारामारी झाली. तर मग ईश्वरीला आणि नम्रताला मोठा धक्काच बसतो की बापरे, एवढं सगळं झालं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश ईश्वरीला फोन लावतो. मग ईश्वरी आता म्हणते की राकेशजी, मी तुम्हाला कॉल करत होते मगाशी. याच्यावरती राकेश लगेच म्हणतो की अहो काय झालं ईश्वरीजी, मी बाईकवरती होतो आणि मला कळलंच नाही, जस्ट आत्ताच घरी आलोय. राकेश म्हणतो पण काय झालं? याच्यावरती ईश्वरी म्हणते की अहो काय आहे, शलाकाजी आली होती आणि तुम्ही आता घरी आलात, बघा ना तुमची किती चुकामुक झाली. राकेश नाटकं करत म्हणत असतो, अहो ईश्वरीजी मला सुद्धा भेटायचंय त्यांना, पण मात्र जुळूनच येत नाहीये, नेमकं चुकामुक होतीये, पण भेटेन मी त्यांना. ईश्वरी आता म्हणते, राकेशजी तुम्ही दुपारी आत्याला जी मदत केली ना ती खरंच खूप आणि खरंच तुमचे खूप खूप आभार. याच्यावरती राकेश म्हणतो, मी thank you बिंकू ना ऐकून नाही घेणार हा. मग त्याच्यानंतर ईश्वरी बरं ठीक आहे असं म्हणून फोन ठेवून देते. इकडे आता राकेशच्या हातामध्ये दारूची बाटली असते आणि राकेश आता फुल दारू एन्जॉय करणार असतो. आता त्याच्यानंतर जयूच्या डोक्यामध्ये वेगळंच सुरू असतं. जयू ईश्वरीला म्हणते की राकेशजी आले ना घरी, तू ना त्यांच्यासाठी शिरा घेऊन जा. तर ईश्वरी सुद्धा म्हणते की एकदम बढिया, शिरा नेऊन देते आणि thanks म्हणते. मग त्याच्यानंतर नम्रता आणि ईश्वरी दोघीही तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश दारू प्यायला लागतो. राकेश दारू पिणार तेवढ्यात लगेच आता लगेच ईश्वरीचा आवाज राकेशला येतो. राकेश लगेच त्याच्या दारूची बाटली बाजूला ठेवते. ईश्वरी आता म्हणते, आत्यानी ना तुम्हाला शिरा पाठवलाय. राकेश म्हणतो, आत्ताच आपण फोनवरती बोललो आणि एवढ्यात तुम्ही आला सुद्धा. ईश्वरी म्हणते, अहो शिरा तयारच होता, फक्त घेऊन आले. त्याच्यानंतर आता तिथे दारूचा वास येत असतो. ईश्वरी राकेशला म्हणते, राकेशजी इथे कसला तरी विचित्र वास येतोय. राकेश म्हणू लागतो, जे माझ्या हाताला जखम झाली ना त्याला मी घरगुती तेल लावलंय, बहुतेक त्याचाच वास आहे आणि खरं तर विचित्रच आहे, मलाही नाही आवडला. ईश्वरी विचारते, राकेशजी तुम्हाला खूप लागलं का हो त्या मारामारीत? राकेश म्हणू लागतो, फारसं काही नाही, नाही लागलं, पण मात्र थोडंसं हाताला लागलंय, दुखतंय. त्याच्यानंतर ईश्वरी सावकाशपणे राकेशचा हात पाहू लागते आणि हे सगळ्या नालायक राकेशला तर खूपच छान वाटत असतं. ईश्वरी म्हणते, राकेशजी जखम जरा नाही झालेली पण मात्र मुक्कामार लागलाय बहुतेक, खूप दुखतंय का? तर मग राकेश सांगतो, नाही नाही फारसं नाही दुखत आहे. ईश्वरी आता सांगते, त्या तेलाचा ना विचित्र वास जरी येत असला तरी सुद्धा ते तेल लावा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. ईश्वरी जाता जाता thank you बोलते. तर राकेश म्हणतो, ईश्वरीजी तुम्हाला thank you बोलल्याशिवाय चैन नाही पडत का हो? आणि त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. इकडे राकेश आता परत त्याची त्याची प्रोसेस सुरू करतो आणि दारू प्यायला लागतो. त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णवच्या घरी ऑफिसमधले सगळेच वेळेवरती आलेले असतात. वल्लरी आणि मामा दोघेही पूजेसाठी बसलेले असतात. ते सर्व ताटांची वगैरे पूजेची तयारी करून ठेवलेली असते. पण अजूनपर्यंत ईश्वरी आलेली नसते आणि अर्णव ईश्वरीची वाट पाहत असतो हे आकाशला सुद्धा समजतं आणि आकाश इकडे अर्णवला चिडवू लागतो. अर्णव आता विचारतो, सगळे स्टाफ मेंबर आले आहेत का? लावण्या कुठे? आकाश सांगतो, अरे ती दिल्लीला गेली ना, तिची मॉम आली म्हणून, पण अजून सगळे आलेले नाहीयेत, काही स्पेशल पाहुणे बाकी आहेत. तर मग अर्णव आश्चर्याने विचारतो, कोण स्पेशल पाहुणे? आकाश बोलतो, ते बघ आली आहे ती. आणि अर्णव ईश्वरीकडे पाहतो तर ईश्वरीने मस्त छान साडी वगैरे घातलेली असते आणि आता अर्णव खूपच प्रेमाने ईश्वरीकडे पाहत असतो.
अर्णव एकटक असा ईश्वरीकडे पाहत असतो, कारण ईश्वरी सुंदरच तेवढी दिसत असते. त्याच्यानंतर ईश्वरीचं लक्षसुद्धा समोर अर्णवकडे जातं आणि अर्णवकडे ती सुद्धा प्रेमाने पाहू लागते. ईश्वरी आणि अर्णव दोघे प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात आणि आकाश आणि नम्रता. आता त्याच्यानंतर ईश्वरी आणि नम्रता दोघी आतमध्ये येतात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत तांदळामध्ये शलाकाचं नाव आलेलं असतं. शलाका ओटी भरायला लागते, तर मग तेवढ्यात लगेच वल्लरी आता शलाकाला ढकलवून देते. अर्णव ईश्वरी दोघेही शलाकाला पडू देत नाही, तिला पकडतात. वल्लरी म्हणते नवऱ्याने टाकलेली बाई आहे आणि हिला ओटी भरण्याचा मान द्यायचा. तर मग ईश्वरी अर्णव दोघेही बरोबर बोलतात, का नाही मान द्यायचा? ईश्वरी म्हणते नवऱ्याने जरी टाकलेली असली तरीसुद्धा त्या एक स्त्री आहे आणि स्त्रीला ओटी भरण्याचा मान असतो. अर्णव आणि ईश्वरी दोघेही मिळून शलाकाला ओटी भरण्याचा मान देतात. हे सगळं पाहता आजीसुद्धा खूप खुश असते आणि ईश्वरी अर्णवसुद्धा. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.